तर नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज पहिल्यांदा म्हणजे खूप दिवसानंतर vlog शुट करत आहे. ॲक्च्युली पहिला vlog केलेला होता. आता आम्ही पिक्चरला जाणार आहोत, baipanbharideva. तर 6 ते 9 पिक्चर आहे, तर तोच vlog शुट करत आहे. काही विशेष असेल तरच मी vlog शुट करते, नाही तर नाही करत. झालेले आहे, जस्ट सनकोट घालणार आहे, पर्स आणि बूट. लगेच आम्ही निघणार आहोत. 6 वाजताचा पिक्चर आहे आणि त्यानंतर आम्ही निघणार आहोत. पुढचे अपडेट तिथे गेल्यावर. फायनली मी रेडी झालेली आहे आणि पहिल्यांदाच आम्ही पिक्चरला चाललेलो आहे. या अगोदर कधीही मी पिक्चरला वगैरे काही गेलेलं नाही. आता जस्ट आमची गाडी पण रेडी आहे आणि मिस्टरांचा आणि अभिजितचा आवरत आहे. तोपर्यंत मी मामीकडे जाऊन येते, ज्यांच्यामुळे मला पिक्चर बघण्याची संधी मिळत आहे. तर चला त्यांच्या घरी, त्या इथेच राहिलं आहे आमच्या शेजारीच, जवळच एक घर सोडून इथेच राहिलं आहे. तर आपण त्यांच्याकडे जाऊया आणि मग त्या पण त्यांच्या गाडीवर निघणार, आम्ही पण आमच्या गाडीवर. अरे वा, चला मग. नाही नाही, शूटिंग घेते. मामी रेडी का? चला, यांच्यामुळे मला पिक्चर बघण्याची संधी मिळत आहे, त्यांचं मी खूप आभार मानते. चला, तर आम्ही आलेलो आहे पिक्चर बघण्यासाठी आणि इथं महिलांची गर्दी आहे. आता सध्या किती वाजले? जस्ट 5:30 झाले असते का हो मामी? 5:30 झालेले आहे. इथे अभिजित आहे, मामी आहेत, आम्ही बसलोय. 6चा पिक्चर आहे, म्हणजे थोडा वेळ वाट बघणार. किशोर टॉकीज आहे ना हो? तर आम्ही आलेलो.
ते बाकीचे दोन बाया कुठे? अरे
पार्किंग एरिया आहे हा. बरंच मोठं आहे. तुम्ही किती वेळेस आलेले आहे मामी?
बरेच वेळेस आले, तिन्ही तिन्ही पण टाकेल ना मी पिक्चर भरपूर पाहिले तीन टाक्या.
आलेली आहे मधी. इथं मिस्टर अभिजित, इथं आमचे सीट आहेत आणि इकडं वरती पण बघू शकता तुम्ही, एवढा मोठा cinema हॉल आहे. मी पण पहिल्यांदाच बघते आणि तुम्हाला पण शूट करून दाखवत आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आता इथे आम्ही बसत आहोत. बोलतो का तसंच बोलायचं, वेगळं काही नाही. आता आम्ही इकडून बसलेलो आहे. तिकीटवर नंबर असते. मामी म्हटलं तर त्यांनी बरेचसे पिक्चर बघितलेले आहेत आणि त्याच्यामुळं त्यांना जास्त माहिती आहे. इकडं अभिजित बसलेला आहे, अंधार दिसत नाही. तिकडे मामा आहे, तिकडे माझे मिस्टर. सुरू झालं, जाहिरात आलेला आहे पिक्चर. आता थोडीशी ॲड लागलेली, माझा आवाज येतो का नाही काय नो.
तुमच्यासारखे सुपर हिरोज अशा छोट्या मोठ्या अडचणींमुळे थोडेच थांबतात.
आणि इकडून तो फोकस असतो.
म्हणून आयुष्य जेव्हा केव्हा प्रगती करण्याची संधी देईल तेव्हा तुमची सुपर पॉवर, तुमचं सोनं वापरा आणि IIFL फायनान्सकडून गोल्ड लोन घ्या.
हे अभिजित आहे, आवाज येतो का नाही सांगता येत नाही, पण आता जाहिरात चालू झाली, आता just सुरू होणार आहे.
IIFL फायनान्सचे मुद्दे
फायनली पिक्चर सुरू होत आहे.
तर आता पिक्चर सुरू होणार झाला आहे.
सुरू झाला पिक्चर आता.
स्टार्ट झालेला आहे पिक्चर. फायनली मध्यंतर झालेला आहे, म्हणजे ब्रेक येतो थोडासा, तर ब्रेक आलेला आहे.
आम्ही पण भारी.
तेच म्हणून राहिले. अयो, पायरी होती.
चला.
मामा थांबा ना, पिक्चर कसा वाटला सांगा ना.
हा, एकदम छान पिक्चर आहे हा, marathi पिक्चर चांगलं आहे.
हा चला, तुमची प्रतिक्रिया.
खूप छान. बायांनी तर खरंच पाहायला पाहिजे, एकदम एक नंबर.
मामी,
छान वाटलं पिक्चर. असं सगळ्या महिलांनी पाहिलं पाहिजे.
मी माझी प्रतिक्रिया घरी गेल्यावर सांगते तुम्हाला. चलो. तर फायनली मी घरी आलेली आहे, साडी वगैरे चेंज झालेली. तर मी आता तुम्हाला सांगते पिक्चर कसा आहे. आता हे सर्वजण झोपलेले आहेत, मिस्टर अभिजित ते, आणि मी आत्ता हे शूट करायला घेतलेलं आहे. म्हणजे मग व्हिडिओ कंप्लीट होईल त्याच्यासाठी एंड करायचा होता. आणि पिक्चर खूप अप्रतिम आहे, प्रत्येक गृहिणींनी बघावा असा पिक्चर आहे. मला म्हणजे आमच्या मामींमुळं संधी भेटली, कारण की आम्ही कधी पिक्चरला वगैरे जात नाही, कारण की कधी म्हणजे आता माझ्या लग्नाला 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरी म्हणजे आम्ही एकदाही पिक्चर बघण्यासाठी म्हणून गेलेलो नाही आहे आणि जात पण नव्हतं. पण हा पिक्चर इतका गाजलेला आहे आणि महिलांसाठीच आहे विशेष म्हणजे हा, तर नक्की प्रत्येक महिलेने बघावा असा हा पिक्चर आहे. खूप छान आहे. म्हणजे आपण चार भिंतीच्या आतलंच फक्त आपलं आयुष्य नाही, आपण स्वतः एक स्वतःला स्वतःसाठी जगलं पाहिजे आपण, हे तरी यातून कळतं. कारण की आपण पण घराबाहेर पडलं पाहिजे आणि आपण पण म्हणजे असं एन्जॉय केला पाहिजे. तर तुम्ही पण नक्की हा पिक्चर पूर्ण बघा, खूप छान आहे. तुम्हाला जर पूर्ण स्टोरी सांगितली तर बघण्याची मजा राहणार नाही, त्यामुळे तुम्ही पूर्ण पिक्चर बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि खूप एन्जॉय कराल तुम्ही. ओके, तर आता मी एवढंच बोलते आणि हा vlog इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. Bye bye.